नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पंधरा एप्रिल आहे. जसं आपण तुम्हाला या अगोदर सांगितलेलं की हवामान विभाग आज त्यांचा मान्सूनचा अंदाज देणार आहे, तर तो अंदाज आलेला आहे आणि या अंदाजानुसार राज्यातील कोणत्या जिल्ह्यात चांगला किंवा कोणत्या जिल्ह्यात सर्वसाधारण पाऊस राहू शकतो याची सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून दररोजचे अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात लवकर पोहोचतील. तसं आपणही या अगोदर सांगितलंच होतं, तर त्याचप्रमाणे हवामान विभागाने सांगितलेलं आहे की सध्या मध्यम तीव्रतेचा अल्निनो सक्रिय आहे आणि मान्सूनच्या सुरुवातीच्या काळात साधारणतः जून जुलैमध्ये हा अल्निनो विरून जाऊन या ठिकाणी तटस्थ स्थिती राहील. म्हणजे हवामान विभाग म्हणते की जून जुलैमध्ये अल्निनोही नसेल आणि लानिनाही नसेल आणि त्यानंतर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये लानिना येण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. म्हणजेच काय, तर अल्निनोचा धोका जो मागच्या वर्षीच्या मान्सूनवरती होता, ज्याबद्दल आपणही अंदाज दिला की मागच्या वर्षी की दोन हजार तेवीसचा मान्सूनवरती दुष्काळाचं सावट आहे, कमजोर पाऊस आहे. हवामान विभागाने सुद्धा त्यांचा जेव्हा पहिला अंदाज दिलता, दुसरा अंदाज दिलता, त्या दोनही अंदाजामध्ये राज्यामध्ये आपल्याला कमी पावसाची शक्यता वर्तवली होती आणि त्याप्रमाणेच हवामान विभागाचा अंदाज होता, आपला अंदाज होता, तो तो खरा ठरला आणि मागच्या वर्षी आपल्याला कमी पाऊस पाहायला मिळाला आहे. पण यंदा मात्र स्थिती बदललेली आहे. अल्निनो विरून जाण्याची शक्यता वर्तवतोय हवामान विभाग आणि या ठिकाणी मॉडेलनुसार पाहिलं तर मॉडेलनुसार ती तशीच शक्यता दिसते की अल्निनो विरून जातोय. आणि यासोबतच दुसरा एक महत्त्वाचा घटक असतो आपला इंडियन ओशन डायपोल. म्हणजे आपल्या समुद्राच्या भागातील जे काही पश्चिमेकडील तापमान असतं हिंदी महासागराचं आणि ऑस्ट्रेलियाच्या आसपासच्या भागांमधील पूर्वेकडील तापमान असतं, या तापमानातील जो काही फरक असतो त्याच्यावरती सुद्धा मान्सूनचा पाऊस खूप अवलंबून असतो. तुम्हाला आठवत असेल दोन हजार एकोणीस साली आपल्याला खूप तीव्र असा I O D positive पाहायला मिळाला आणि या पॉझिटिव्ह I O डीमुळे दोन हजार एकोणीसमध्ये जाता जाता पावसाने खूप नुकसान केलं होतं. अतिशय जोरदार प्रकारचा पाऊस ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा पडला होता, नोव्हेंबरपर्यंत पाऊस होता. तर हा I O D positive यंदाच्या मान्सूनमध्ये सुद्धा राहील, पण त्याची तीव्रता दोन हजार एकोणीस सारखी राहील का, तर तशी सध्या शक्यता दिसत नाही. पण I O D हा पॉझिटिव्ह राहील आणि हा पॉझिटिव्ह I O D यंदाच्या मान्सूनला मदत करेल असं सुद्धा हवामान विभागाने सांगितलेलं आहे. सोबतच जो काही उत्तरेकडील भाग आहे, मग युरोप असेल, उत्तर आशियातील भाग असेल ज्या ठिकाणी रशियाचा भाग येतो, तर या पट्ट्यांमध्ये जर का डिसेंबर ते मार्च या दरम्यान कमी बर्फवृष्टी झाली तर चांगला पाऊस होत असतो आपल्या इकडे आणि जास्त बर्फवृष्टी झाली तर आपल्या इकडे पाऊस कमी होत असतो. तर यंदा मात्र त्या ठिकाणी कमी बर्फवृष्टी झालेली आहे. ही सुद्धा तिसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे जी आपल्या मान्सूनला यंदा मदत करणार आहे.
सोबतच अल्निनोपासून ते लानिना अशा प्रकारे जेव्हा हे होत असते, म्हणजे चित्र बदलत असते, तेव्हा जवळपास बऱ्याच वर्षांमध्ये साधारणतः नऊ वर्षे एकोणीसशे एक्कावन्नपासून हवामान विभागाने मोजलेत आणि त्या नऊ वर्षामध्ये बऱ्याच वेळा पाऊस नेहमीपेक्षा सामान्यपेक्षा जास्त झालेलं हवामान विभागाला आढळून आले. सोबत लानिना असताना सुद्धा सामान्यपेक्षा जास्त पाऊस असतो असं हवामान विभागांना हवामान विभागाच्या अभ्यास अभ्यासातून आढळून आलेलं आहे. म्हणजे यंदा आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे हे निश्चित झालेलं आहे. आपण सुद्धा आपला पहिला अंदाज दिलता, डिसेंबरमध्ये प-, प्राथमिक अपडेट्स दिलती, त्यानंतर फेब्रुवारीच्या पंधरा तारखेला आपण मान्सूनचा अंदाज दिलता, त्यामध्ये आपण चांगल्या पावसाची शक्यता वर्तवली, आपण एकशे तीन टक्के पावसाची शक्यता वर्तवलेली आणि स्कायमेटने एकशे दोन टक्के. आणि आता हवामान विभागाचा जो अंदाज आलेला आहे ज्यामध्ये सांगितलं आहे की यंदा देशात एकशे सहा टक्के पाऊस पडणार आहे आणि यामध्ये पाच टक्के मागे पुढे होऊ शकतात असं सुद्धा हवामान विभागाचं म्हणणं आहे. एकशे सहा टक्के पाऊस म्हणजे काय, तर यंदा चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. साधारणतः एकशे चार टक्क्यापर्यंत पाऊस पडतो, शहाण्णव ते एकशे चार त्याला सामान्य पाऊस म्हणतात आणि एकशे चार टक्क्याहून ते एकशे दहा टक्क्यापर्यंत ज्या पाऊस पडतो त्याला सामान्यपेक्षा जास्त पाऊस म्हणतात आणि एकशे दहा टक्क्यांपेक्षा जास्त जर पडला तर त्याला आपण खूपच जास्त पाऊस किंवा मग त्याला अतिवृष्टी म्हणू शकतो, ओला दुष्काळ म्हणू शकतो, ती स्थिती राहील, ती स्थिती असते. आणि टक्केवारी जर पाहिलं तर सर्वसाधारण नेहमी नेहमीसारखा पाऊस होण्याची शक्यता एकोणतीस टक्के आहे, नेहमीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता एकतीस टक्के आहे आणि खूपच जास्त पाऊस किंवा अतिवृष्टी किंवा ओला दुष्काळ म्हणू शकतो त्याची शक्यता तीस टक्के आहे असं हवामान विभागाचा अंदाज आहे. मात्र कमी पावसाची शक्यता फक्त आठ टक्के आहे आणि दुष्काळाची शक्यता फक्त दोन टक्के आहे. म्हणजेच काय, सामान्यपेक्षा जास्त पावसाची शक्यता खूप जास्त आहे, त्यातही सामान्यपेक्षा जास्त किंवा खूप जास्त याची शक्यता एकसष्ट टक्क्यांपर्यंत आपल्याला दिसते. म्हणजेच यंदाचा मान्सून खूप समाधानकारक असेल. कदाचित या मान्सूनमध्ये आपल्याला पूर परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रात असू शकतो पाहायला मिळू शकते, शक्यता नाकारता येत नाही. जर का व्यवस्थित मॅनेजमेंट केलं नाही धरणातील पाण्याचं तर यंदा मात्र धोका आहे की पूर येऊ शकतोय. त्याच्या आपण नंतरच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा त्याच्याबद्दल बोलूच की पूर परिस्थितीबाबतचे अंदाज असतील किंवा त्यावेळेसचा जो जो अंदाज असतो की पीक पिरियडमध्ये सप्टेंबर ऑगस्टचा पाऊस असेल त्या दरम्यान जर का दुष् पुराची स्थिती बनत असेल तर त्याबद्दल त्याबद्दलचे अपडेट्स असतील त्या आपण नक्कीच कोल्हापूरसाठी किंवा सांगलीसाठी म्हणा आपण त्या अपडेट्स देऊ. आणि जर हे झालं. जर आपण पाहिलं की पाय चार्टमध्ये अशा प्रकारे आपल्याला स्थिती दिसते नकाशा. त्यानंतर आपण टेबल फॉर्ममध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला असं दिसतंय की दोन टक्के, आठ टक्के म्हणजे दहा टक्के शक्यता आहे कमी पावसाची, बाकी नव्वद टक्के शक्यता आहे की सामान्यपेक्षा सामान्य पाऊस किंवा सामान्यपेक्षा जास्त पाऊस होईल. आणि हे चित्र खरंच चांगलं आहे. यंदा चांगला पाऊस होणं खूप गरजेचं होतं महाराष्ट्रासाठी. आणि देशातील पाहिलं तर फक्त पूर्वोत्तर भारतातील काही भाग, पूर्व भारतातील ओडिशाच्या आसपासचा भाग आणि उत्तरेकडील खूप भाग असतील पर्वतीय, तर या ठिकाणीच फक्त थोडासा कमी पाऊस होईल. नाहीतर देशातील बऱ्याच भागांमध्ये सर्वच ब-, बऱ्यापैकी जिल्ह्या जिल्हे म्हणण्यापेक्षा राज्यांमध्ये चांगला पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. महाराष्ट्राचा जर आपण विचार करायला गेलो तर यंदा महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टीपासून सुरुवात करूया. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगडच्या किनारपट्टीला सामान्यपेक्षा जास्त पावसाची शक्यता खूप जास्त प्रमाणात दिसते. तसेच मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी सुद्धा नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर कोल्हापूरचा घाटाचा भाग आला, कोल्हापूरतील, कोल्हापूरचे काही भाग आले, या ठिकाणी सुद्धा नेहमीपेक्षा जास्त पाऊस यंदा पडणार आहे. साताऱ्याच्या घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा जास्त पाऊस आणि साताऱ्याच्या काही भागांमध्ये सर्वसाधारण पाऊस असतो, जो सातारा शहराच्या आसपासच्या भागांमध्ये स-, सर्वसाधारण पावसाची शक्यता दिसते. आणि पूर्वेकडील भागांमध्ये सातारा असेल, सांगलीचा बऱ्याचशे पे-, भाग आहे, तर या ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. यानंतर पुण्याची स्वतःची स्थिती, पूर्व भाग असेल किंवा मध्यवर्ती भाग असेल, नेहमीपेक्षा जास्त पाऊस, घाटाच्या आसपास जास्त पावसाची शक्यता आहे. नाशिकमधीलही जवळपास सर्वच ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. नगरचं पाहिलं तर नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास सर्वच ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता. धुळ्याच्या भागांमध्ये सुद्धा किंवा नंदुरबारच्या भागांमध्ये सुद्धा नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर जळगावमध्ये सुद्धा नेहमीपेक्षा जास्त पाऊस राहील. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बुलढाण्याचा दक्षिणेकडील भाग या ठिकाणी नेहमीसारखा किंवा सर्वसाधारण पाऊस राहू शकतो. बाकी बुलढाण्याचे उत्तरेकडील भाग असेल, छत्रपती संभाजीनगरच्या भाग असेल, जालन्याचे दक्षिणेकडील भाग असेल जवळपास या ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पाऊस. सोलापूर, धाराशिव, बीडचे भाग आहेत नेहमीपेक्षा जास्त पाऊस. लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली नेहमीपेक्षा जास्त पाऊस. अकोला, अमरावतीचा भाग, वाशिम, यवतमाळचे पश्चिमेकडील भाग, वर्ध्याचा उत्तरेकडील भाग, नागपूरच्या आसपासचे थोडेसे शहराच्या आसपासचे भाग किंवा यवतमाळचे थोडेसे भाग या ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पाऊस. आणि मग राहिलेला भाग जो आहे यवतमाळचा उत्तरेकडील भाग असेल, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडाऱ्याचे काही भाग आणि नागपूरचे काही भाग या ठिकाणी विशेष ठोस शक्यता दिसत नाही की जास्त पाऊस होईल किंवा कमी पाऊस होईल, अशी कोणतीही ठोस शक्यता मॉडेलनुसार सध्या दिसत नाही. आणि भंडाऱ्याच्या भागांमध्ये एखाद्या ठिकाणी कमी पावसाची शक्यता सध्या मॉडेल दाखवतोय, त्यामुळे थोडासा बदल होईल. विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये अजूनही ठोस शक्यता नाही, मात्र पश्चिम विदर्भात चांगला पाऊस आहे, मराठवाड्यात पाऊस चांगला आहे, मध्य महाराष्ट्रातही चांगला पाऊस आहे, दुष्काळी पट्ट्यातही चांगला पाऊस आहे आणि कोकणात आणि घाटातही यंदा चांगला पाऊस पडणार आहे. बाकी याच्या जर अपडेट्स असतील, हवामान विभाग अजून दुसरी अपडेट देईल की मेच्या शेवटी जो थोडाफार बदल झाला तर त्याचा तो अंदाज हवामान विभाग देणार आहे. तो अंदाज पाहायचा असेल, आपलाही अंदाज आपण आता साधारणतः एप्रिलच्या शेवटीसाठी ठेवूयात की दुसरा अंदाज आपला सुद्धा असेल, एप्रिलच्या शेवटी पाहायला मिळेल, तो सुद्धा पाहायचा असेल आणि दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहायचे असेल तर चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.